राजर्षी शाहू महाराजांच्या स्मृतिदिनानिमित्त कोल्हापुरात विविध ठिकाणी अभिवादन कार्यक्रम आयोजित करण्यात आले. त्यात राजर्षी शाहू अध्यासन केंद्रात साजऱ्या झालेल्या कार्यक्रमाला खास महत्त्व लाभलं. राष्ट्रीय पातळीवरील वक्त्या स्वरदा फडणीस यांच्या उपस्थितीत झालेल्या कार्यक्रमात राजर्षी शाहूंच्या कार्यांवर चिंतन करण्यात आलं आणि लहानग्यांनी लेझिम सादर करत त्यांना अनोखी आदरांजली वाहिली. राजर्षी शाहू महाराजांच्या 103व्या स्मृतिदिनानिमित्त कोल्हापुरातील राजोपाध्ये नगर इथं कैलासवासी सौ हौसाबाई पवार चॅरिटेबल ट्रस्ट संचलित राजर्षी शाहू अध्यासन केंद्रात विशेष कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. कार्यक्रमात राष्ट्रीय पातळीवरील व्याख्याता, लेखिका आणि तंत्रज्ञान क्षेत्रातील तज्ज्ञ कुमारी स्वरदास चंद्रशेखर फडणीस यांच्या हस्ते राजर्षी शाहू महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आलं. स्वरदा फडणीस यांनी आपल्या भाषणात राजर्षी शाहू महाराजांचा आदर्श युवकांनी स्वीकारावा आणि त्यांचं विचारसंपन्न वाङ्मय वाचून नव्या दिशा घ्याव्यात असा सल्ला दिलाय. कार्यक्रमांच्या सुरुवातीला संस्थापक अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर जे. के. पवार यांनी सर्वांचं स्वागत केलं. ट्रस्टच्या खजिनदार सौ श्रद्धा पवार यांनी आभार मानले. कार्यक्रमात प्राध्यापक SP Chougule, प्राचार्य डॉक्टर दिनकर पाटील, महेश सूर्यवंशी, डॉक्टर MK Kamble, सौ सुषमा कांबळे, TK Sargar, Chandrakant Budke, Vishwas Patil, Ramchandra Patil, सौ संपदा गवळी, सौ अनुपमा शिंत्रे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी सौ संपदा गवळी यांच्या मार्गदर्शनाखाली मुलांनी लेझिम प्रात्यक्षिक सादर करून अनोख्या पद्धतीनं राजर्षी शाहूंना आदरांजली वाहिली.